हाय, हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा आहे की तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता दुपार झालेली आहे, दुपारची वेळ आहे आणि पत्र्यावरती खूप मोठा आवाज येत होता, धाड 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 धाड. तर बघू म्हटलं पाठीमागे की काय आहे. तर नेहमीसारखं माकडं आली होती, झाडावर बसलेली होती. तर म्हटलं की चला छान असं कॅमेऱ्यामध्ये शूट करूयात. तर दुपारचं जे जेवण झाले आमची आणि आता परीक्षा चालू झाली आहे मुलांची, त्यामुळे प्रेम लवकर आला होता एक वाजता. तर दोघांनी बसून जेवण केलं आणि हीच वेळ असते दुपारची, ज्या वेळेमध्ये माझं काम काढू शकते माझ्यासाठीचं किंवा काही घराचं आवरावर करायचं असेल तर ह्याच वेळेला मी काढू शकते, कारण सकाळचं खूप गडबड असते, धावपळ असते आणि संध्याकाळी शाळेला जायच्या वेळेपर्यंत जी दुपारची वेळ असते जेवल्यानंतरची, तर त्या वेळेमध्ये माझं काम जे आहे, काही कामं असलं तर ते मी करू शकते. तर आता हे ज्वेलरी जे बॉक्स आहे तर तो बाहेरच होता इतके दिवस, चार पाच दिवस झाले, म्हणजे जशी नवरात्र संपले तसं हा बॉक्स मी बाहेरच ठेवला होता, कारण गरब्याला वगैरे जायच्या वेळेला कानातले शोध किंवा ज्वेलरी शोध ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या अशा मिक्स झाल्या होत्या आणि एकही व गोष्ट सापडत नव्हती जागेवरती. तर त्यामुळे तो बॉक्स मी बाहेरच ठेवला होता. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते बॉक्समध्ये सगळं जे आहे तर वेग वेगळं वेगळं सगळं करून ठेवावं. प्रत्येक बॉक्समध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी ठेवल्या की सगळं घ्यायला बरं पडतं आणि लक्षात राहतं की कुठल्या बॉक्समध्ये काय आहे आणि काय नाही ते. त्यामुळे मुद्दाम मी बॉक्स जे आहेत ते बाहेरच ठेवले होते, कारण ते दिसले डोळ्याला की पटकन लगेच आवरून ठेवता येईल, कारण नंतर करूया नंतर करूया असं म्हणत राहिलं की ते होत नाही. त्यामुळे समोर डोळ्यासमोर दिसलं की ज्यावेळी मला वेळ मिळेल तेव्हा मी ते करेन, त्यामुळे मी ते बाहेरच ठेवलं होतं. तर ते आता म्हटलं की चला ते बॉक्स जे आहे तर ते व्यवस्थित लावून घेऊया, जे बाकी सगळे जे ज्वेलरी आहे किंवा कानातले आहे ते सगळे व्यवस्थित करून ठेवूया, सॉर्टेड करून ठेवूया, त्यामुळे घ्यायला बरं पडेल. आणि ज्यावेळेला पाहिजेच त्यावेळेला अजिबात सापडत नाही. एक कानातले ह्या बॉक्समध्ये, एक कानातले त्या बॉक्समध्ये, पिणं सापडत नाहीत. इतक्या पिणा घेऊन ठेवल्यात मी तरी साडीच्या पिणा एक सापडत नाही, तर असं होतं. तर त्यामुळे म्हटलं की चला आता करून ठेवूयात. तर या बॉक्समध्ये असा फोम आहे ज्यामध्ये छोटे छोटे लहान लहान कप्पे आहे, तर त्यामध्ये जे कानातले आहे जे आपण नेहमी नाही वापरत, कधी फेस्टिवसाठी कधी साडीवरती जे मी घालते कानातले, तर ते त्यामध्ये एक एक असे ठेवते, म्हणजे जेणेकरून मिक्स होणार नाही आणि हवं त्यावेळेला लगेच साप सापडेल. एक बॉक्स काढला की त्यामध्ये सगळे कानातले जे आहेत ते समोर दिसतील आणि व्यवस्थित घेतासुद्धा येतील, त्यामुळे ते मी या बॉक्समध्ये ठेवते. आणि ज्वेलरी वगैरे माझी इतकी काही नाही आहे, कधीतरी अधेमध्ये असं घेतलेली असते त्यावेळेलाच, कधी बाहेर गेलं मार्केटमध्ये जेव्हा आवडली तर त्यावेळेला असं घेतलेली वगैरे असं त्या त्यावेळेचीच आहे ज्वेलरी.
आणि कोणतीही गोष्ट मला अशी व्यवस्थित ठेवायला आवडते, त्यामुळे माझ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप महिने नाही खरं वर्षभर टिकतात. तर हे कानातले जे आहेत ते खूप जुने आहेत, ह्यातले काही काही कानातले खूप जुने आहेत जे खूप वर्षाआधी मी घेतलेले आहेत, पण व्यवस्थित ठेवलं ना आपण की ते टिकून राहतात. तर आता या बॉक्समध्ये मी कानातले ठेवते आणि जो दुसरा बॉक्स जो आहे मध्ये ठेवलेला चौकोनी कल, त्यामध्ये मी पिना, चापं आणि जे आपले किटकॅटचे क्लिप्स असतात तर त्या त्यामध्ये ठेवते. आणि नेकलेससाठी एक वेगळा बॉक्स केला, त्यामध्ये माळा, नेकलेस आणि मंगळसूत्र जे आहे तर ते एका बॉक्समध्ये ठेवले आहे. त्याच्या पुढचा बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये, आणि जो मध्ये बॉक्स आहे लांबडा त्यामध्ये सगळी म्हणजे मेकअपचं, म्हणजे जास्त काही मेकअप सामान नाही आहे, जे मोजकं आहे जे लागतं तेवढंच, लिपस्टिक आहे किंवा आपलं फाउंडेशन वगैरे आहे तर ते त्या तर ते एका बॉक्समध्ये मी ठेवलेलं आहे. आणि हे सगळे पिना जे आहे तर त्या सगळ्या असे विस्कटतात आणि सापडत नाही, त्यामुळे मी त्याच्या बांगडीमध्ये घालून ठेवले आहेत.
सगळ्या गोष्टी सॉर्ट करून ठेवल्या. तर हा एक डबा मी कानातल्यांसाठी केला आहे. हे जे कानातले आहेत ते मी केव्हा तरी वापरते, म्हणजे जेव्हा बाहेर का साडीवरती वगैरे घालायचे असतील किंवा असे जे कधी फारसं वापरत नाही डेलीमध्ये टॉपवरती वगैरे, तर ते मी सगळे याच्यामध्ये ठेवले आहेत वेगळे वेगळे करून. नाही तर कसं होतं की सगळं एकात ठेवलं ठेवलं की सगळं मिक्स होतं आणि ज्यावेळेला हवं त्यावेळेला सापडत नाही असं होतं. तर हे सगळंच मी वेगळे करून ठेवलेत. आणि या बॉक्समध्ये मी सगळे पिना आणि रब्बर आहेत आणि क्लिप्स आहेत, तर ते असं करून ठेवलं आहे. हे फुलं जे आहेत ते मम्मीसाठी मी घेतले, तर ते जाताना घेऊन जाईन मी मुंबईत जाताना. तर ते सगळ्यामध्ये चाप वगैरे ठेवले आहेत. आणि हे मगाशी मी दाखवलं, हे असं मी बांगडीमध्ये मी असं पिना सगळ्या घालून ठेवलं. म्हणजे काय होतं की त्याची बांगडी उचलली की सगळ्या पिना हातामध्ये येतात आणि हरवत नाहीत कुठे पण पिना. आणि मुख्य म्हणजे साडी नेसली की ह्या पिनाच महत्त्वाच्या असतात, जे सापडत नाही मेन म्हणजे. आणि या बॉक्समध्ये सगळे बांगड्या ठेवलेल्या आहेत, काचेच्या बांगड्या आणि साडीवरती मी वगैरे घालते त्या बांगड्या अशा. बाकी उरलेल्या जागेमध्ये बन वगैरे ठेवलेले आहेत. हा असा एक बॉक्स केलेला आहे बांगड्यासाठीचा. आणि हा जो बॉक्स आहे यामध्ये जे आहेत ना ते सगळे तुटलेले फुटलेले कानातले आहेत. म्हणजे मी काय करते की तुटलेले कानातले ते फेकून देत नाही, ठेवते ते. आणि त्या कानातल्याचे हुक जे आहेत, जे कानातले जे आपले अडकवायचे कानातले असतात त्याचे हुक जे आहेत तर त्यापासून दुसरं मी कानातलं बनवते. जसं की मी हे बनवलेलं आहे दाख तर हे कानातलं आहे ना, एक मिनिट, तर हे जे कानातलं आहे तर हे मी घरी बनवलं आहे. म्हणजे हे दुसऱ्या तुटलेल्या कानातल्याचे हुक वापरून खाली मणी लावलेले आहेत मी, आणि दुसरं मी एक कानातलं बनवलेलं आहे, हे छोटंसं असं डेलीसाठीचं साठीचं. तर तसं मी असे कानातले जे आहेत ना ते फेकून देत नाही, ठेवते मी. आणि ते कसं दुसऱ्या तुटलेलं कानातलं असलं तर ते रिपेअर करण्यासाठी होतं किंवा त्याचे हुक जे आहेत तर त्यापासून दुसरं कानातलं करता येतं. तर डायमंड वगैरे सगळं ठेवले मी, फेकून देत. तसे सगळे बॉक्स आहेत मोती वगैरे. तर असे. आणि या एवढा कचरा मी त्यातला काढलेला आहे, तुटलेल्या बांगड्या वगैरे सगळं.
आणि हा जो आहे तो माझा ड्रेसिंग टेबल आहे, छोटासा असा हा बॉक्स. यामध्ये माझं सगळं सामान जे आहे, ज्वेलरी सामान आहे, मेकअप सामान आहे, ते सगळं मी यामध्येच ठेवते. तर हे बॉक्सेस असे व्यवस्थित ठेवते, म्हणजे जेणेकरून असे बॉक्सेसमध्ये बॉक्समध्ये व्यवस्थित घालून ठेवलं ना की व्यवस्थित सापडतं ज्या जेव्हा हवं त्यावेळेला.
कपडे पण खूप विस्कटलेले आहेत, अस्ताव्यस्त झालेले आहेत. नवरात्रीमध्ये गरबा खेळायला जायच्या वेळेला खालचे वर वरचे खाल असे सगळे विस्कटले आहेत कपडे. आणि थोडंसं वजन वाढल्यामुळे ड्रेस जे आहेत तर ते थोडेसे टाईट होत आहेत. तर त्यामुळे मग काय व्हायचं की घातलं की कळायचं की खूप टाईट होतो, त्यामुळे दुसरा ड्रेस ट्राय करायचा. तर अशामुळे खूप कपडे विस्कटलेले आहेत, ते सुद्धा मला व्यवस्थित लावायचे होते. आणि हे एकच कपाट आहे माझ्याकडे, यामध्येच मला कपडे सगळे ठेवावे लागतात ॲडजस्ट करून व्यवस्थित. तर चौघांचे कपडे जे आहेत ना, भरपूर असे कपडे, तर ह्या एकाच कपड्यामध्ये मी ठेवते. यावरचा आधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती की मी सगळे आमचे चौघांचे कपडे जे आहेत तर ते एकाच कपाटामध्ये कसे ठेवते, कशा घड्या घालते आणि कोणत्या ट्रिक्स मी वापरते घड्या घालण्यासाठी, जेणेकरून कमी जागेमध्ये भरपूर कपडे अशी मावतील. तर तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ते ड्रेस आहेत आणि जीन्सचे टॉप जे आहेत तर ते या कप्प्यामध्ये मी ठेवते. लेगिन्स आहेत त्या ह्या साईडला मी अशा रोल करून ठेवते आणि बाकीचं मग ओढण्या वगैरे ते वरती ठेवते अशा. आणि इथे मग साड्या ठेवल्या आहेत. ह्या साड्या ज्या आहेत त्या काठपदर साड्या आहेत, ज्या घडी घालून ठेवल्या ना की तशाच घडी घालून ठेवल्या की त्याच्यामधून अशा चिरा जातात, म्हणजे असे फाटते साडी त्या घडीतून, त्यामुळे त्या अशा मी अडकवून ठेवते. आणि ज्या मऊ साड्या आहेत जॉर्जेटच्या वगैरे त्या त्या अशा मी घडी घालून ठेवते. तर ह्या साड्या अशा मी एका कप्प्यामध्ये ठेवल्या आहेत. हे दोन कप्पे जे आहेत ते माझे आहेत. आणि बाकीचा मग हा कप्पा हा जो कप्पा आहे तो श्री श्रीचा आणि प्रेमचा आहे, यामध्ये दोघांचे कपडे आहेत. आणि खालचा जो आहे त्याच्या पप्पाचे कपडे आहेत. तर असे चौघांचे कपडे मी एकाच कपड्यामध्ये मी ठेवते. आणि हे सगळं आवरेपर्यंत साडेचार वाजले आणि श्रीला जायची श्रीला आणायला जायची टायमिंग झाली. त्याची शाळा पाचला सुटते, त्यामुळे मला पावणे पाचला घरातून निघावं लागतं. तर त्याला घेऊन आले आणि मग आल्यावर म्हटलं की चहा ठेवूयात. तर चहा ठेवायला घेतला आणि थोडंसं पसारा मग बेडवरती होता, तर तो सुद्धा आवरायचा होता. आधी म्हटलं की चहा ठेवूया आणि चहा उकळेपर्यंत मग तिथला पसारा जो आहे बेडवर तो आवरता येतो.
श्रीला पण चहाच लागतो, दूध प्यायला बघत नाही तो आधीपासूनच. त्याला चहाची सवय लागली, त्यामुळे मग मी काय करते की थोडंसं दू चहा घालते आणि दूध भरपूर घालते. तरीसुद्धा कुरकुर करतो की मला पांढरा पांढरा का देतेस, तुझ्यासारखा चहा देत जा मला. तरी पण मी त्याला चहा नाही देत. खरं तर चहा आपल्यासाठी पण चांगला नसतोच, पण सकाळी आणि संध्याकाळी जे routine पडले सकाळी संध्याकाळी दोन टाईम चहा घ्यायचं, तर ते चहा लागतोच. मला थोडासा चहा लागतो, चहाची मला आवड नाही आहे, पण थोडासा का होईना चहा लागतोच. आणि मग मग त्याला दूध आणि थोडासा चहा घालून देते आणि प्रेमला थोडंसं हळद दूध देते, कारण त्याला खूप खोकला लागला आहे चार पाच दिवसापासून. त्यामुळे त्याला हळद दूध आणि त्यामध्ये थोडंसं आलं किसून घातलं, छान त्याला उकळवलं आणि साखर घालून थोडंसं त्याला हळद दूध तयार करून त्याला देते.
दादा.
काय करतो बा?
हो.
चालू केली?
मम्मी, पप्पाला फोन ते मोठं ढोबळ कुठं आहे? हे आलं पॉवर बँक कुठं आहे पप्पाच्या फोनचं?
चार्जर?
हा चार्जर नाही.
अरे
काय झालं?
शॉर्ट झाला ना?
नाही.
हो. हे छोटंसं फिश टँक आणून जवळजवळ पंधरा दिवस झाले. ज्यावेळी दसऱ्यात झाडाला काढलं होतं त्यावेळी श्रीने हे आणायला लावलं होतं पप्पाला त्याच्या, आणि त्यामध्ये दोन मासे होते. तर दोन तीन दिवसाने दुसरा मासा जो आहे तर तो मेला. तर मला वाटतं की ते ऑक्सिजनची कमी पडते त्याच्यामुळे मेला का काही माहीत नाही, कारण हे पहिल्यांदाच आम्ही असे मासे पाळतो आहे. आणि त्यामध्ये मशीन नव्हतं, ऑक्सिजनचं जे मशीन असतं बुडबुडे सोडणारं, हवा सोडणारं, तर ते मशीन जे आहे तर यांनी ऑफिसमधून ते करून आणलं होतं. आणि मग ते प्रेम लावायला गेलं तर थोडंसं शॉर्ट झाला आणि मी खूप घाबरले. तर आणि त्याला अशा गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट आहे, वायरिंग, मशिनरी, इलेक्ट्रिकल गोष्टीमध्ये त्याला खूप आवड आहे त्याला गो गोष्टीमध्ये अशा. त्यामुळे मी त्याला सांगितलं की काय करायचं ते लांब राहून करायचं, लाईट लाईटकडे जायचंच नाही, कारण अजून तो लहान आहे त्यामुळे. तर आमच्या कॉलनीमध्ये रोज मुलं जी आहेत, भरपूर मुलं आहेत आमच्या कॉलनीमध्ये, तर रोज प्रत्येकाच्या दारामध्ये हादगा खेळतात. या गोष्टी सिटीमध्ये, शहरामध्ये बघायला मिळत नाहीत. तर खूप छान वाटतं असं जेव्हा आपली परंपरा, आपली संस्कृती आहे तर ती अशी मुलं छान अशी जपतायत आणि ते छान असं हे करतायत हे बघून. तर दोघांना पण जावा बोलले मी, श्रीला आणि प्रेमला. तसं तर रोज रोज नेहमी जातात हादगा खेळायला, पण आज नाही म्हणाले, त्यांचा आज मूड नव्हता.
भाजीला काय करायचं तर हा प्रत्येक गृहिणीचा प्रश्न असतो. तर रोज हा प्रश्न पडतो मला की भाजीला नेमकं काय करायचं, कारण पालेभाज्या पण खूप महागलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी पाऊस खूप पाऊस जास्त पडल्यामुळे खूप नुकसान झालं आहे शेतीचं, पिकांचं वगैरे, भाज्यांचं वगैरे खूप नुकसान झालं, त्यामुळे भाज्या खूप महागलेल्या आहेत. आणि मग वांगी मिळाली काल, तर वांगी घेऊन आलेले. आणि आमच्या इथे रेणुका, आमच्या कॉलनीतल्या रेणुका मंदिरामध्ये नवरात्री झाल्यानंतर महाप्रसाद असतो. तर त्या महाप्रसादमध्ये जो मसाले भात बनतो आणि जी भाजी बनते मिक्स वांग बटाट्याची, तर तशी तशी चव आपल्या घरामध्ये कितीही केलं तरी येत नाही. आणि तशी भाजी श्रीला हवी होती, तर मला म्हणत होता की तशी भाजी कर मम्मी घरामध्ये. तर म्हणलं की चला वांगी पण आहेत आणि बटाटे पण आहेत, तर तशी भाजी ट्राय करून बघूयात जमते का. तर त्यामुळे मग वांगे बटाटे घेतले चिरायला आणि मग इथे मसाला करून घेते. मसाला जास्त काही नाही, फक्त शेंगदाणा भाजलेले ते घेतले, त्यामध्ये थोडंसं लसूण घातलं आणि टोमॅटो घातले. एवढे दो तिन्हींची थोडीशी पेस्ट करून घेते जाडी भरडी. वांगी आणि बटाटी पाण्यामध्ये चिरून टाकली, कारण ते काळं पडतं हवेशी संपर्क झाला की, त्यामुळे पाण्यामध्ये टाकली काळी पडत नाही. आणि कढईमध्ये तेल घेतले, तर तेलामध्ये मोहरी टाकली आणि थोडंसं जिरं टाकायचं. कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घातला आहे. कढीपत्ता आहे माझ्याकडे, त्यामुळे कढीपत्ता घातला त्यामध्ये. कांदा छान असा भाजून घेतला आणि त्यानंतर मग त्यामध्ये लाल तिखट आणि थोडीशी हळद घातली. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण जे केलेलं आहे तर ते त्यामध्ये घातलं. एका हातामध्ये फोन आहे आणि एका हाताने मी त्यामध्ये घालते, तर फोन बाजूला ठेवला आणि सगळं पुसून असं सगळं घातलं आणि छान असं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं धनेपूड आणि गरम मसाला थोडासा घातला. पुन्हा आता छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये मग कां बटाटे आणि वांगी चिरून ठेवलेलं पाण्यामध्ये, तर ते त्यामध्ये घातले. मिक्सरचं भांडं जे आहे तर ते पूर्ण मसाला धुवून सगळं ते पाणी त्यामध्ये घातलं शिजण्यापुरतं. जितकं आपल्याला थोडंसं पातळ वगैरे ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी घालायचं. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घातली त्यामध्ये आणि झाकण ठेवून छान असं शिजवून घेतलं. आणि इथे तयार झाली महाप्रसादमधली वांगा बटाट्याची भाजी. आता कशी होते काय माहिती, ती खाल्ल्यावरच कळेल.
बॉक्स त्याचं बटन काढून याला लावूया, म्हणजे स्पीड कंट्रोल करता येतं.
येतो तसं.
फॅनसारखं.
घाबरतंय काय?
घाबर ना. ते बुडबुड गेल्यामुळं पाण्यात ऑक्सिजन विरघळतोय.
हां.
जरा स्लो पाहिजे हां.
हम्म.
मी घातलं.
ते का पाणी बाहेर येते म्हणून?
हवा कमी कराय.
लाईट कमी.
आवाज का येतो एवढा? त्याला टेकले म्हणून काय?
काचला खडकला बघ. होय.
असू दे, असू दे तसं असं असू दे ना, मी ठेवलं असं वरती. तर रात्रीची आमची जेवणं आवरली आणि त्यानंतर मग ही तिघं झोपली आणि मला सकाळसाठी आमटीसाठी मला काळा दाण्याच्या शेंगा सोलून ठेवायच्या होत्या. आमच्याकडे याला दिडकासुद्धा म्हणतात, काळा दिडका. तर त्याची मला आमटी सकाळी करायची आहे आणि ते सोलून ठेवायचं आहे मला. आणि मग ते सोलायला मी बसले, कारण सकाळी करायचं म्हटलं तर सकाळी होत नाही लवकर लवकर आणि सकाळीही दोघं शाळेला जायच्या आधी जेवून जातात, तर त्यामुळे सकाळी मला करायचं आहे, त्यामुळे सोलून ठेवलं तर बरं पडतं. त्यामुळे मग हे सोलून ठेवते. आणि बाकीची झोपल्यामुळे थोडासा अंधार झालेला आहे, एकच बल्ब चालू ठेवला त्यामुळे थोडंसं काळं काळं दिसतंय. तर आजचा vlog कसा वाटला तुम्हाला? I hope की तुम्हाला आजचा vlog आवडला असेल आणि आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा आणि मस्त राहा.